नमस्कार स्वामी भक्त, gurumauli vichar dhan या चॅनेलवर आपले स्वागत आहे. गुरुमाऊली म्हणतात, आपल्याला माहिती आहे की अनेक वेळा लोकांना पैशाशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. यासाठी ते विविध प्रकारचे उपाय देखील करतात. मात्र अनेक वेळा नशिबाच्या अभावामुळे लोकांना यश मिळत नाही, तर काही लोक स्वतःच्या नशिबाचे मालक असतात. अशा लोकांवर देवी लक्ष्मीची नेहमी कृपा असते, पण पैसा त्यांच्या हातात राहत नाही. पैशांची आवक वाढत राहावी आणि तुमच्या तिजोरीत पैसा टिकून राहावा यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगण्यात आले आहे. हे उपाय केल्याने तुमचा आर्थिक संकटापासून बचाव होऊ शकतो. हे उपाय नेमके कोणते ते जाणून घेऊयात. गुरुमाऊली यांच्या मते पहिला उपाय म्हणजे अंघोळीच्या पाण्यात गुलाब जल टाका. धार्मिक मान्यतेनुसार आंघोळीच्या पाण्यात गुलाब जल टाकून आंघोळ केल्याने व्यक्तीला आर्थिक समस्यांपासून मुक्ती मिळते. हा उपाय तुमच्यासाठी रामबाण उपाय ठरू शकतो. यामुळे तुमचा स्वाभिमानही वाढेल. गुरुमाऊली यांच्या मते दुसरा उपाय म्हणजे सूर्याला जल अर्पण करा. सर्व ग्रहांमध्ये सूर्य हा सर्वात मोठा ग्रह मानला जातो. असे म्हटले जाते की सूर्यदेवाच्या कृपेने व्यक्तीला प्रत्येक गोष्टीत यश मिळते, व्यक्तीची प्रगती देखील होते. तुम्ही जर नियमित रूपात सूर्याला जल अर्पण केलं तर तुमच्या जीवनात चांगलं यश तुम्हाला प्राप्त होईल. तसेच सूर्याला जल अर्पण करण्यासाठी तुम्ही तांब्याचे भांडे वापरू शकता. हे तुम्हाला आर्थिक संकटातून वाचवेल. गुरुमाऊली यांच्या मते तिसरा उपाय म्हणजे गंगाजलचा वापर करा. ज्योतिषशास्त्रानुसार पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी आणि तिजोरीत पैशांची आवक वाढवण्यासाठी गंगाजलाचा उपाय तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरू शकतो. जर तुमच्याकडे पैसा टिकत नसेल तर अशा घराच्या उत्तर पूर्व दिशेला तांब्याचा कलश गंगाजल भरून ठेवा. यामुळे तुम्हाला सकारात्मक बदल जाणवेल. येथे दिलेली माहिती धार्मिक श्रद्धेवर आधारित आहे. याला कोणताही शास्त्रीय पुरावा नाही. gurumauli vichar dhan केवळ माहिती म्हणून आपण प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहे. यातून gurumauli vichar dhan कोणताही दावा करत नाही. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.